बोदवड ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी नसल्याने खेड्यापाड्यांवरून येणाऱ्या रुग्णांना विनाउपचारच परत जावे लागत आहे. या प्रकारामुळे जर एखादा रुग्ण दगावला तर याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित नागरिकांकडून केला जात आहे. बऱ्याच वर्षापासून माननीय वैद्यकीय अधीक्षक यांचे पद रिक्त आहे. वैद्यकीय अधिकारी यांचे तीन पदांपैकी फक्त एक पद भरलेले असून शीतल पाटील या सुद्धा वैद्यकीय रजेवर दिनांक दोन डिसेंबर पासून आहे. या कालावधीमध्ये आंतरवासीयता प्रशिक्षणार्थी डॉक्टर श्रीमती कल्याणी खांदे हे काम पाहत होते. यांचा कालावधी तीन महिन्यापर्यंत होता, तोही आता संपुष्टात आल्याने बोदवड ग्रामीण रुग्णालय विना डॉक्टरचे असल्याने कामकाज वाऱ्यावर आहे. गरजू पेशंट हे खेड्यापाड्यांवरून आशेने येतात, मात्र डॉक्टरच नसल्याने विना उपचार त्यांना परत जावे लागत आहे. बोदवड ग्रामीण रुग्णालय येथे डॉक्टर नाहीत याबाबत पत्रव्यवहार माननीय जिल्हा चिकित्सक यांच्याकडे वारंवार सादर करूनही काहीच प्रतिसाद मिळत नाही. सध्या सर्दी, पडसे, ताप, खोकला ही साथ सुरू असून डॉक्टरांच्या अभावी रुग्णांना हताश होऊन परत जावे लागत आहे. इमर्जन्सीमध्ये पेशंट आल्यास प्रथमोपचाराची व्यवस्था नसल्याने पेशंट दगावल्यास त्याला जबाबदार कोण अशी विचारणा रुग्णांकडून करण्यात येत आहे. लोकप्रतिनिधींनी याबाबत लक्ष घालून बोदवड व परिसरवासियांचे होणारे हाल थांबवावे याबाबत मागणी आता जोर धरू लागली आहे.
डॉक्टर साहेब, डॉक्टर आहे का ड्युटीला?
नाही, सुट्टीवर आहेत मॅडम.
सुट्टीवर गेले मॅडम. बरं, किती दिवस सुट्टीवर आहे?
ते ऑफिसवाल्यांना माहिती आहे किती दिवस त्यांचा अर्ज.
ओ पी डी काढली का आज?
नाही, ओपीडी नाही काढली.
मग पेशंट परत गेले का?
हा, पेशंट परत.
तुमचं?
सुशीला तुकाराम जाधव.
कुठले राहणार?
बोदवड.
बरं, तुम्ही कशासाठी आले होते इथे?
हे ताप वगैरे.
या मुलीला?
हा.
बरं, मग काय बोलले तेव्हा? डॉक्टर आहे का?
नाही ना.
मग तुम्हाला परत जावं लागतंय का?
मग आता कोणीच नाही, तो परत मी जाणार का?
केव्हा येतील डॉक्टर, काय सांगितलं त्यांनी?
काही मालूम नाही, काही नाही.
काय नाव तुमचं?
मुक्ताबाई.
कुठले राहणार?
जेलचक्कर.
बरं, तुम्ही इथे केव्हापासून येऊन बसले?
का ते येऊन बसलो.
डॉक्टर आहे का?
नाही, अजून आला नाही ना.
आले नाही डॉक्टर?
काय आजारी आहे कुठे पेशंट जाय राहते.
बरं.